नोटाबंदीचा फटका सत्तर हजार विडी कामगार महिलांना बसला असून या महिलांवरती उपासमारीची वेळ आली आहे. बघूयात एस बी एन न्यूजचा विडी उद्योगावरील हा स्पेशल रिपोर्ट. विडी उद्योगावर अवलंबून असे जवळपास सव्वा कोटी कामगार तर चारशे विडी कारखाने भारतात आहेत. फक्त सोलापूरची संख्या बघितली तर इथं चौदा विडी कारखाने व सत्तर हजार विडी कामगार महिला या उद्योगावर अवलंबून आहेत. आठवड्याला चार कोटी रुपये मजुरी या चौदा कारखान्यांच्या माध्यमातून विडी कामगार महिलांना मिळते. नोटाबंदीचा निर्णय जाहीर झाल्यापासून या कामगारांना आज तागायत मजुरी मिळालेली नाही. बँकिंग निर्णयानुसार एका व्यक्तीच्या नावावर आठवड्याला फक्त पन्नास हजार काढता येतात आणि सर्व कामगारांना ते पैसे पुरत नाहीत. त्यामुळं विडी मालक कामगारांना पैसे देऊ शकत नाहीत. हातावर पोट असणाऱ्या विडी कामगार महिलांच्या घरात पैशाविना एक वेळ जेवण करण्याची वेळ आली आहे. या महिलांना रोख मजुरी मिळावी यासाठी विडी कामगार संघटना आग्रही आहेत. कारखानदार यांनी महिलांना त्यांची खाती असलेल्या बँकांमध्ये खाती काढायला सांगितली आहेत. ही प्रक्रिया पूर्ण व्हायला किमान तीन महिने उलटतील. तोपर्यंत विडी कामगार महिलांचा उदरनिर्वाह चालणार कसा, असा संतप्त सवाल या महिला करतायत. काल या पैसा कंट्रोल करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेला निर्णय योग्य असला तरी या निर्णयाचा कठोर अंमलबजावणीमुळे येथील का-, विडी कामगार महिलांवरती उपासमारीची वेळ आली आहे. किमान या महिलांना यातून काही दिवसांचा कालावधी द्यावा अशी मागणी ते करीत आहेत.
आता मालकाचे ज्या बँकेमध्ये खाता आहे त्याच बँकेत तुम्हाला खातं काढावं लागणार. आता त्या खाता काढायला पैसे आणून कुटायचे, सगळा गोंधळ झालेला.
ज्या नोटबंदीमुळं ज्या काळ्या बाजारातला पैसा कमी होईल असं आश्वासन सरकारकडनं देण्यात आलं होतं ते काय पूर्ण झालं नाही. मात्र जे कष्ट करणारी बिडी कामगार महिला आहे, सोलापुरात आज जवळपास पासष्ट हजार विडी कामगार महिला आहेत आणि या विडी उद्योगामध्ये आठवड्याला मजुरी देण्याची पद्धत आहे आणि आठवड्याला मजुरीवर या विडी कामगार महिलांच्या कुटुंबाचं आर्थिक नियोजन करण्यात येतं आहे. आज गेल्या सहा आठवड्यापासून या लोकांना मजुरी मिळाली नाही. बँकेमधून पैसे काढण्यावर निर्बंध आल्यामुळं विडी कारखानदार सरकारकडे बोट करतं आहे. आज परिस्थिती अशी आहे की काम करूनसुद्धा आज ह्या लोकांना उपाशी बसावं लागतं.
पाचशे आणि हजारच्या नोटा चलनामधून बाद करण्यात आल्या. त्यानंतर बँकामध्ये चलनाची तुटवडा निर्माण झाला. आता जर कामगाराचं पेमेंट करायचं म्हटलं तर रोख स्वरूपात आपण करू शकत नाही, कारण त्यांनी बँका बँकांना आर बी आयनी बँकांना अशा सूचना दिल्या आहेत की प्रत्येक करंट अकाउंटला किंवा बँकांचे अकाउंट असो किंवा करंट अकाउंट त्यांना तुम्ही फक्त आठवड्यामधून फक्त फिफ्टी थाउजंड रुपीज देऊ शकता. आता पन्नास हजार रुपये देणार असाल तर कामगारांचं पेमेंट होऊ शकत नाही, कारण सोलापूरमध्ये आपण सत्तर हजार जरी बिडी हजार सत्तर हजार बिडी कामगार जरी असले तर त्यांचं आठवड्याचं पेमेंट साधारणतः रोज जरी आपण चार कोटी बिडी धरली तरी साधारणतः चार सव्वा चार कोटी रुपये होतं. म्हणजे महिन्याचं पेमेंट काढायला गेलो आपण तर साधारणतः पंधरा ते सोळा कोटी रुपये त्यांना पेमेंट द्यावे लागेल. आणि.